आदेश माऊली, रामकृष्ण हरी. जेव्हा मी पहिल्यांदाच इथे आलो, म्हणजे 3 वर्षापूर्वी जे आमची सुरुवात झाली आळंदीत यायची, म्हणजे बोलतात ना की काहीतरी वेगळं जाणवलेलं तेव्हापासून ही मूर्ती आमच्यासोबत होती. म्हणजे बाबा जिकडे फ्रुटवाला पहिल्या दिवशी आले तेव्हापासून त्यांना या मूर्तीची खूप ओढ लागली. म्हणजे अशी मूर्ती त्यांना हवी होती किंवा या मूर्तीबद्दल त्यांना एक प्रेम बोलतात ना, म्हणून त्यांनी ही माळ किंवा हे वस्त्र, तिला फूल देणं किंवा हे देणं, रोज येऊन तिला मिठी मारणं किंवा तिला पाळणं, तर ते त्यांची सुरुवात झाली. आणि तशीच मूर्ती मग आपण पण म्हणजे बोलाल त्या स्वरूपातली बनवून घेतली आणि आपल्या ह्याच्यात कुटीमध्ये ठेवली.
बनवली.
पण ह्या मूर्तीचं जे हास्य आहे किंवा जे गोड रूप आहे ते खूप भावतं सर्वांनाच. आणि ती पहिली इथे होती, पण लिफ्टच्या कारणामुळे ती आता इथे शिफ्ट केली आहे.
आदेश दादाने हे सांगितलं, माझे व्हिडिओ नेहमी मोठे होतात, पण मी क्षमा मागतोय, आता व्हिडिओ मोठा होणार नाही. फ्रूटवाला धर्मशाळा जी आहे ते फ्रूटवाला धर्मशाळेमध्ये ही माऊलींची मूर्ती आहे. खरं तर ही मूर्ती सजीव आहे, ती बोलते, ती आपल्याला काही संवाद देते, ती आपल्याला व्हायब्रेशन देते, ती आपल्याला डिरेक्शन देते, डायरेक्शन देते, दिशा देते. माझा तरी तसा अनुभव आहे. आणि माऊली ह्या पूर्ण रेडियसमध्ये स्वतः फिरतात. मी स्वतः तो अनुभव घेतलेला आहे, मी हा मोठेपणा सांगत नाही तुम्हाला. बरं, दुसरी गोष्ट, माऊली आपल्याला दिशा देतात की तुझ्या वागण्यात काय चुका आहेत, तुझ्या वागण्यात कुठे तू चुकतोय, हे सगळं माऊली फक्त इथे येऊन शांत व्हावं लागतं. मी स्वतः या वास्तूमध्ये शांततेसाठी येतो आणि जवळजवळ आत्तापर्यंत नाही म्हणजे दादांकडे जर रेकॉर्ड असेल तर मला माहिती नाही, 43 वेळा राहिलो आहे. 3 वर्षात 43 वेळा राहिलो आहे. माझ्याकडे पैसा जास्त नाही झाला आहे, हे लक्षात ठेवा. आणि मी तुम्हाला परत परत सांगतोय, मी कधीही कुठेही ब्रह्मवृंद माऊलींना हृदयापासून मानतो, पण मी कुठेही कधीही कुठल्याही मंदिरात अभिषेक करत नाही. पण मला कुठलाही देव माझ्यावर रुसत नाही किंवा रागवत नाही. पण ब्रह्मवृंद म्हणजे ब्राह्मण गुरुजी आहेत, त्यांच्या चरणी माझं विनम्र वंदन. पण प्रत्येकाची हे असतं ना, तर तेव्हा माऊलीकडे आम्ही श्रद्धा आहे. आणि जे योगेश दादा सांगितलं, आम्हाला काय बुद्धी झाली मला माहिती नाही, पण ती बुद्धी माझ्या आईची आहे, ममताई माऊली माझी आई. जिथे जायची तिथे त्या मूर्तीचं तिची अटॅचमेंट झाली तिथे त्याला नटवायची, मग तिथे परवानगी घ्यायची. आता इथे आम्ही परवानगी न घेता खरं तर हे वस्त्र जे आहे ना, ते 3 वर्ष झाले त्या माऊलीच्या वस्त्राला मी हात लावून 3 वर्ष झाले त्या वस्त्राला. इथले जे माऊली काका आहेत, आता मी नाव नाही घेत त्यांचं, कारण का कुठेतरी शेवटी प्रोटोकॉल असतात, तर त्या माऊली काका ह्या वस्त्राला सांभाळतात. ही माळ जी आहे ना 3 वर्ष झाली आणि आश्रम परिवाराने, गुरु शिष्य परिवाराने अर्पण केली. त्याच्यानंतर हार हा आता दिदींनी नवीन हार अर्पण केला माऊलींना. आता हे मोठेपणा सांगत नाही, पण बुद्धी आणि दृष्टी फार महत्त्वाची असते. अल्ला नाही, एखाद्याला कुठे पैसा उडवायचा तर त्याला त्याचं समजत नाही, तो काय करतो आपापल्या उत्सवांमध्ये उडवतो. पण उत्सव बरोबर आहेत, पण उत्सव उत्साह टिकवणारे पाहिजेत. 3 वर्ष झाली पण ही माळ बाजूला नाही गेली, हे वस्त्र बाजूला, कारण का ते हृदयापासून अर्पण झालंय ना. माऊलीने मी काय अर्पण करणार, माऊलीने दिलेलं आहे. पण हा विषय. आता दुसरी गोष्ट लक्षात ठेवा, माझी इथे आदरणीय हनुमंत काकांना आणलं योगेश दादांनी, आणि हे बघा, हे हनुमंत काका आहेत बरोबर, आणि हे आमचे संजू काका आहेत, फार फार देव माणसं आहेत. योगेश दादांनी त्यांना विनंती केली की जरा चला आणि तुम्हाला दर्शन. आता इथे काय झालंय तर इथे माऊली इथे होत्या ना, तर या ठिकाणी माऊलींनी काय केलं, विकास केला, प्रगती केली. लिफ्ट आली म्हणजे काय झालं, प्रगती झाली. माऊलीने अधोगती नाही केली. माऊली स्वतः बाजूला आले इथे शांतपणे, काय विरोध झाला नाही झाला. मग इथे कुठलाही हे जे म्हणतो ना आपण काही गोष्टी की नाही मग माऊलींना हलवलं, माऊलींना हलवलं नाही, माऊली योग्य ठिकाणी हलल्या, कारण का इथे वयस्कर माऊली येतात, त्यांना लिफ्टचा आनंद मिळाला. आणि जवळजवळ ही बिल्डिंग 4 माळ्याची बनली, काहीतरी 4 माळ्या काहीतरी आहेत ते, पहिले 2 माळ्याची होती. आणि इथलं जे व्यवस्थापन आहे ना, ते व्यवस्थापन जे आहे म्हणजे इथलं जे मुंबई मराठा ज्ञातीचा फळ व्यापाऱ्यांचा हा धर्मदाय ट्रस्ट हे सगळं मेंटेन करते. आणि मला वाटतं 1906 पासून, बघा इथे लिहिलं आहे 1906 पासून हे इथलं व्यवस्थापन सुरू आहे. मला 1906 सालापासून म्हणजे आमच्या जन्माच्या कितीतरी अगोदर, म्हणजे माझ्या वडिलांच्या जन्माच्या अगोदरपासून हे म्हणजे एवढं सुंदर व्यवस्थापन इथे चालू आहे आणि एवढं शिस्तबद्ध आहे. इथे जे सगळे माऊली येतात, सफाई माऊली जे आहेत, सफाई करणारे माऊली, आता मी कोणाला कामगार नाही म्हणत, तर ते सुद्धा आपलं प्रेमाने कार्य करतात आणि अत्यंत स्वच्छता. आता बघा माझ्यासारखा येतो ना तोच घाण करून जातो. मग जे काही आपले शिष्य येतात, माझे त्यांना विनंती असते की तुम्ही आलात ना बाबांनो, लवकर लवकर आंघोळ्या करा आणि खाली ज्याच्या ज्याच्या आंघोळी त्याने खाली फिरायचं आणि जेवढं होईल तेवढं ते कचरा जमा करायचा आणि तेवढं मंत्र म्हणत राहायचं, ओम नमो भगवते ज्ञानेश्वरा, ओम नमो भगवते, किंवा विठ्ठल विठ्ठल रामकृष्ण हरी रामकृष्ण बोलत राहा, तेवढं उचला आणि जमा करून, कारण का ह्या ठिकाणच्या ह्या वास्तूचं रक्षण करणं आपलं कार्य आहे, स्वच्छता ठेवणं आपलं कार्य आहे. आलं ना, ठीक आहे. माझी हनुमंत काकांना विनंती असणार युगेश दादांच्या मार्फत, युगेश दादा जे काय लागतील ते लागतील पैसे, पण हनुमंत काकांनी यालाच परत जोडपाणी करायची, ह्यालाच जोडायचं आहे. दादा जमलंच माऊली काकांची इथल्या परवानगी घेतील. आता कदाचित इथे त्यांना मंदिर उभं करायचं असेल मे बी, मला माहिती नाही, पण जेवढा अवस्थेत ते आहे तेवढ्या, कारण इथे त्यांना कधी संगमरवरी तयार करायचं असणार, असं त्यांचं प्लॅन नक्कीच असणार आहे कदाचित, पण जेवढे दिवस ते तसं आहे ना ते तेवढे दिवस त्यांना व्यवस्थित राहील. म्हणून माऊली काकांची परवानगी कुलदीप दादांमार्फत योगेश दादा घेतील. समजा त्यांनी परवानगी नाही दिली तर आपल्याला रागवायचा अधिकार नसतो, कारण हे शेवटी ह्याच्या व्यवस्थापनाच्या अंडर आहे. तुम्ही कोण, आपण परके आहोत, आला ना, पण ते ठीक आहे. आता इथे लक्षात घ्या, जर इथे जमलं तर ह्याला सांगड घेतील आणि जर जमलं तर ह्याचं व्यवस्थित त्याचं हे करून त्याला बिजागर बिजार कुठली काय झाली त्याचे बघतील, अंदाज घेतील. कारण हे कसं केलंय दादा, हे बघ, हे असं वरून उचललं की ते निघतंय, हे बघ, बरोबर, म्हणजे ते हा खाली टॉप त्याला हे नाही आहे, बेस नाही आहे, ठीक आहे. आता इथे काय तर ह्याला व्यवस्थित कडी बिजागर वगैरे बघून त्याच्यानंतर मला असं वाटतं कदाचित जर ह्यांनी प्रेमाने डोकं चालवलं तर इथे लाकडी असे गुरु मिळतात, आर्क आहे लाकडी असं थोडं आहे, तर ह्याला पेस्टिंग करायचं आणि स्क्रूने थोडंसं फिट करून टाकायचं, म्हणजे ते दिसताना समोरून तरी छान दिसेल माऊली आपली, आलं ना. तर आणि जमलंच तर म्हणजे हे झालं की ह्याच्या काड्या बिड्या चेक करा, हे थोडं स्क्रू फिटिंग व्यवस्थित करा. आणि मला वाटते कदाचित एका दिवसात हे काम होऊ शकतं मे बी. काचा जरा स्क्रीन करून द्या, म्हणजे माऊलीचं रूप अधिक वाढ. आणि जमलं तर इथे ते गट्टू आहेत ना, गट्टू ते गुरु गट्टू, ते असे 4 लावून टाका, म्हणजे सुंदर माऊली बसेल. वाटलंच तर इथे एखादा आर्क जर मिळाला तर आर्क इथे देऊन टाका. हा, म्हणजे असं नका देऊ, कारण का त्याला भरपूर काम येईल, बरोबर, असं नका देऊ, तर त्याला फक्त फ्रंट आर्क कसं लावतात तर तसं लावू शकता. आणि इथे हे की जेव्हा माऊलीचं रूप अजून खुलेल. आणि ह्या ज्या माऊलीच्या वर तेज आहे ना, मी जगातल्या अनेक मूर्त्या पाहिलेल्या आहेत मला माऊलींच्या, पण ही जी माऊलींची मूर्ती आहे ती अलग तेज देते. आणि तसंच माऊलींचं संजीवनी समाधी मंदिर आहे, त्या ठिकाणी जे तुम्ही दर्शन घेऊन बाहेर आलात ना समाधीचं, की बाहेर बघा, वरती तुम्ही जरा बघा, शांतपणे दर्शन घ्यायचं असतं याच्यासाठी. वरती बघितलं की तुम्हाला चांदीची त्या ठिकाणी मूर्ती दिसेल माऊली, अगदी सुंदर हृदयाने बनवलेली आहे. जे कोणी कारागिरीने बनवली आहे ना दादा हनुमंता हे तर ती सुंदर हृदयाने बनवली आहे. तर तेही भाग तुम्ही आनंद घेऊ शकता, शांत राहायचं, त्या मूर्तीचं दर्शन घ्यायचं. त्याच्यानंतर तिसरी आपल्याकडे नवनाथ मठात ठेवलेली आहे आपल्या, ती पण मूर्ती वेगळ्या रीतीने बनवून घेतलेली आहे, त्याच्यात ती ऑरा वेगळा आहे. आला ना. तर असं रामकृष्ण माऊली काय बोलताना चूक झाली क्षमस्व परमेश्वर. आदेश.